नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update 24 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस भरती 2025 या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय मसावद या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस रिक्त पदे पदभरती जाहिरात 2025 या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी मसावद तालुका शहादा यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस याची रिक्त पदे भरती करण्यासाठी जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर सरळ नियुक्तीने पद भरण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस पद रिक्त असलेल्या महसुली गावातील रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून दिनांक 24/10/2025 ते 7/11/2025 या कालावधीत कार्यालयीन वेळेत खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यातील परिपूर्ण अर्ज मागविण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुढील महत्त्वाची माहिती म्हणजे अंगणवाडी केंद्राचे नाव, सेविका किंवा मदतनीस, रिक्त पदसंख्या किती आहे, कोणतं पद कोणत्या अंगणवाडी केंद्रामध्ये आहे, संपूर्ण सविस्तरपणे माहिती त्यांनी या PDFमध्ये दिलेली आहे. पुढील महत्त्वाची माहिती आपण पाहूया. पात्र व इच्छुक उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज दिनांक 24/10/2025 ते दिनांक 7/11/2025 पर्यंत कार्यालयीन वेळेत बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना मसावद तालुका शहादा यांचे कार्यालय उमेदवाराने स्वतः समक्ष सादर करणे आवश्यक आहे. सोबत अर्जाचा नमुना जोडलेला आहे. उपरोक्त नमूद दिनांक व वेळेनंतर या कार्यालयामार्फत कोणतेही उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. शैक्षणिक पात्रता अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर पुढील महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. ती माहिती तुम्ही स्वतः पहा आणि त्यानंतरच अर्ज करा. ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, कारण आपण संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस भरती संदर्भात अपडेट देत असतो. जशी जशी दुसऱ्या जिल्ह्याची जाहिरात येईल त्या संदर्भातही आपण अपडेट देणार आहोत. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करा, त्यानुसार आपण त्यावर व्हिडिओ तयार करू. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तर धन्यवाद.